कल्याणच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये नवरात्रीच्या पार्श्वभूमीवर राज्यातील नाशिक, पुणे, नगर अशा भागातनं शेतकरी झेंडूची फुलं घेऊन मोठ्या आशेनं आलेत. दरवर्षी ह्या दिवसांमध्ये झेंडूला भरघोस मागणी असते. क्रेटला 400 ते 500 रुपये सहज मिळतात. पण यावर्षी परतीच्या पावसानं आणि पुरामुळे झेंडूचं नुकसान झालंय. शिवाय ग्राहक नसल्यामुळे बाजारामध्ये झेंडूला भावच मिळत नाहीये. परिणामी 500 रुपयांचा क्रेट फक्त 50 रुपयात विक्री करावा लागतोय. शेतकऱ्यांनी फुलं तोडण्यासाठी 70-80 रुपये मजुरी दिली आहे. वाहतुकीसाठी 7 ते 8 हजार रुपयांचा गाडी खर्च केला आहे. पण विक्री होत नसल्यानं अनेक शेतकऱ्यांना फुलं टाकून रिकाम्या हातानं परत जावं लागतंय. कल्याण बाजार समिती हा दादरनंतर राज्यातला सगळ्यात मोठं फुल मार्केट आहे. पण ह्यावर्षी इथे शेकडो शेतकरी उभे असून सुद्धा ग्राहकांचा अभाव आहे. शासनानं आम्हाला देखील मदत करावी अशी मागणी शेतकऱ्यांकडनं आता जोर धरली जाते. सणासुदीच्या उत्साहामध्ये शेतकऱ्यांच्या डोळ्यात मात्र हताशेचं पाणी दिसतंय.
100 रुपया उठाओ, 100 रुपया, 100 रुपया इधर.
नमस्कार, माझं नाव सागर ठाकरे. आम्ही नाशिक चांदवडवरून आलेलो आहोत. पहिले झेंडूला साधारणतः 400-500 रुपये कॅरेट विकायचं. आज झेंडूची परिस्थिती अशी आहे का 50 रुपयेसुद्धा कोणी विचारत नाही त्याला. त्याच्यात पावसाने निसर्गाची आपत्ती अशी आलेली आहे का सगळं पाणी इथं मार्केटमध्ये, कोणी फुलाला विचारत नाही. हे गाडी पूर्ण भरलेली आहे, त्या गाडीचा अजून निम्मा माल तसा आहे. काय करणार आहे शेतकऱ्याच्या व्यथा कोण सांगणार इथं? कोणी एक त्याच्या मनावर घ्यायला तयार नाही आहे. हे बघा झेंडू, एवढाच भारी झेंडू, प्रतीचा झेंडू. कोणी कोणी म्हणतं 50 रुपयाला द्या, कोणी म्हणतं आज 8-8, 9-9, 10-10 किलोचं कॅरेट भरून आणलेले आहे. कोणी विचारत नाही त्याला. सगळे मार्केटमध्ये आसपास काय एवढा झेंडू नाही, पण काही शेतकऱ्याची व्यथा ऐकायला कोणीही तयार नाही. नमस्कार, माझे मनोगत मी व्यक्त केले. धन्यवाद.
किती आणायला किती खर्च लागलेला आहे आणि किती खर्च इथपर्यंत माल विक्रीसाठी आणण्यासाठी लागला?
दादा, आता बा तोडण्यासाठी साधारणतः आम्हाला काही झाले तर तिथं 60 रुपये कॅरेट आम्हाला तोडायला द्यावं लागतं बा मजुरांना. आज ते पण पाण्या पावसामुळे आज ते 100 रुपये कॅरेट मागताय, पण ते कसं आपल्याला आता चार पैशाची अपेक्षा असते, त्यामुळं आपण मार्केटला आणायचं म्हणून 100 रुपये कॅरेटने देतो त्यांना तोडायला. आणायला आता ही भाड्याची गाडी आणलेली आहे, तिला 8,000 रुपये आपण दिलेले आहे. ते बी आता रात्री 12 वाजेपासून आम्ही आलो, अजून आम्ही जेवण पण केलेलं नाही आहे. रात्री आता वाजता आहे तुमची बागा साधारणतः 10 वाजता आहे. 10 वाजेपर्यंत आम्ही अशी अशी उपाशी बसलेलो आहे, तरी अजून झेंडूचे अर्धे कॅरेट पण विकले गेलेले नाही आमचे.
आता काय मागणी आहे शासनाने
आम्हाला एवढंच मागणी आहे का शासनाने आम्हाला काहीतरी मदत करावी, याचा काहीतरी कुठेतरी वरती विचार करावा आणि शेतकऱ्यांपर्यंत ती मदत पोहोचावी, एवढंच आमचं म्हणणं आहे, बाकी काही नाही.
तुमचं?
मी योगेश साठे, मी नाशिकवरून आलो आहे, चांदवडवरून. तर हे भावच नाही आहे मालाला. एवढा चांगल्या क्वालिटीचा माल असून काही भाव नाही आहे. तर आमच्या अपेक्षा आता सणाला थोडंफार चार पैसे मिळतील या अपेक्षेने आम्ही मजूर लावून तोडलेले फुले. त्या 40-50 रुपये एका कॅरेटचे तोडायचा भाव आहे. इथं आणायला 8,000 रुपये खर्च करून ही भाड्याची गाडी आणलेली आहे. पण काही एकदम शेतकऱ्यांची निराशा होते एकदम.
शेतकऱ्याने इतर पिकांना पण योग्य हमी भाव द्यावा याची एक अपेक्षा आहे, तर जेणेकरून शेतकरी थोडंफार म्हणजे अशा आड्या अतिवृष्टी वगैरे याला पण सामोरं जाईल थोडं, तर योग्य हमी भाव द्यावा एवढंच. हो, हेच नवरात्रीच्या याच्यामध्ये असं वाटलं की लोकल मार्केटला तर काहीही भाव नव्हता, तर इतक्या लांब येऊन येते 200-250 किलोमीटर येऊन थोडे चार पैसे मिळतील या अपेक्षेनं इथपर्यंत येऊनही काही नाही, निराशाच पदरी पडते.